Hello everyone, welcome to my new vlog and good morning. खरं तर गुड मॉर्निंग नाही, आफ्टरनून होईलच, बारा वाजले. आणि चिकूला आंघोळ घालून झोपवलं आहे, कारण काल खूप उशिरा आंघोळ घातले होते, त्यामुळे तो चिडचिड पण करत होता. त्यामुळे आज लवकर आंघोळ घालते. मी जरा जोराने बोलते कारण बॅकग्राऊंडमध्ये टी व्हीचा आवाज येत असेल, कारण टी व्ही लावून दिलेला आहे ह्याला, कारण तो त्याशिवाय ना शांत अजिबात बसत नाही. नुसते हे काढ ते काढ, हे खोडा कर ते खोडा कर करत असतो म्हटलं, आणि माझं काम पण होत नाही, त्यामुळे म्हणून त्याला टी व्ही लावून दिलं आहे. आणि इकडे आहे आणि श्रावणी नाही आहे कारण ती गेले मम्मीजवळ, तिची आईच येणार होती आमच्या इथे एक दोन तीन दिवसासाठी. तर पण माझे जे सासू सासरे आहेत ना ते जाणार आहे गावाला, कारण गावाकडे यात्रा आहे, त्यामुळे ते येतीलच दोन दिवसाने. मग कदाचित ती येईल किंवा आम्हाला पण जावं लागेल तिकडे, तर माहीत नाही. ते मी तुम्हाला ब्लॉगमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये जर तसं असेल तर मी नक्की सांगेन. आणि मी आज रांगोळी काढली आहे छोटीशी, ते मी I show you. आणि छोटीशी आहे, मला खूप आवडते रांगोळी काढायला, पण एकतर ना दहा अकरा बारा होऊन जातात घरच्या कामामुळे, सकाळी होत नाही, कारण सुट्टी सुट्टी असल्यामुळे ना मी जेव्हा रांगोळी काढायला बाहेर जाते ना, ही मुलं पण येतात रांगोळी काढायला, आणि ते रांगोळीचा ना रांगोळा होऊन जातो ना, ती काढतात ना मला व्यवस्थित काढू देतात. त्यामुळे मी आज तरी मी बाहेर गेले होते आज काढायला, तरीही आली होती शेवटी काढायला. तर मी दाखवते तुम्हाला, चला.
ए
ही आहे रांगोळी जी मी छोटीशी काढली, आणि ही दाराजवळ ना दोन फुलं काढली आहेत अशी, आणि छान अशी पट्टी लावली होती, ही पण मुलांनीच केली आहे. तर छोटीशी रांगोळी कशी वाटली तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काढायचा वेळ आला, सो मी भेटते तुम्हाला परत. आज सो you stay tune. तर सकाळी ना मी वांग्याचं भरीत केलं होतं आणि चपाती केली होती. वांग्याचं भरीत तर नाही आहे, संपलं, डब्याला बांधला आणि आम्ही सकाळी खा मी सकाळी खाल्ली नाश्ता. तर आता वरण करणार आहे आणि वांग्याचं ते काचऱ्या काय म्हणतात त्याला मला माहीत नाही, ते जे पर्पलवाले वांगे असतात ना त्याला बारीक बारीक स्लायसेस करून हळद मीठ आणि बेसनमध्ये ना असं हे करून मग फ्राय करायचे. ए मी मी दाखवेनच तुम्हाला. सो वरण भात आणि ते वांग्याचं करायचं आहे ते मी दाखवते. राहिलेला भात आहे ना मी एका डब्यात ठेवलं होतं आणि तो ना केकसारखा आकार आला आहे, तर तो प्लेटमध्ये डब्बा असा पलटून त्याचा केक करून केक कापणं चालू आहे आमचं. मी तुम्हाला दाखवते. सो पाहिलं तुम्ही, हे असं असतं.
दुपारचं जेवण रेडी आहे. सो काचऱ्या करून झाल्यात वांग्याचे, मी जसं तुम्हाला सांगितलं होतं तसं. तर मंडळी जेवण रेडी आहे आणि माझ्या पुढे ना ती माझ्या पुढे थांबली आहे, फक्त ती मला हसवते. तर जेवण झालं आहे आणि हे मी केलं आहे. सो असं काय आहे आजचं दुपारचं जेवण. तर आम्ही पटकन सगळे जेवण घेतो कारण दोन वाजले आणि परत चिकू जर उठला ना तर ते पण नाही होणार जेवण. So you stay tune. पावणे आठ वाजलेत आणि मी स्वयंपाक करते, आळूची पानांचे वडे करते. हे चांगले आहेत, आमच्या घरचे आहेत. तर मला एक गोष्ट सांगायची आहे, पानांवरून आठवलं की जेव्हा तुम्ही आळूची पानं घेता ना तेव्हा नीट व्यवस्थित बघून घ्या, त्याची देठ जी असते ना ती बघून घ्या. कारण मला आमच्या इथे ना सासरी बाथरूम आहे, बाथरूमच्या जवळच आम्ही धुणी भांडी करतो आणि ते सगळं पाणी जातं आणि तिथं ना आळूची पानं उगतात. तर ती आणि ती सेम दिसतात. आणि एक दिवस आदिवासी लोक आले होते, लोक म्हणजे एक नवरा बायको असे आले होते आणि ते तोडून नेत होते. तर मी त्यांना विचारलं की तुम्ही कुठे नेता, तर त्यांनी म्हणाले की आम्ही हे पनवेलला नेणार आहोत विकण्यासाठी. तर मग तुम्ही घेताना ना व्यवस्थित घ्या, उगाच कोणतेही घेऊन खाऊ नका, कारण त्याची देठं ना थोडीशी गुलाबीसर असते आणि त्या वाळूंच्या पानांचा कलर पण थोडासा वेगळा असतो, त्यामुळे व्यवस्थित घेऊन खायचा. अशा घाणीच्या पाण्यातून पण उगवलेले असतात, ते विकतात, ते आपल्याला माहिती नाही पडत, ते फक्त खाताना चव लागते आणि छान लागते, त्यामुळे आपण घेतो. सो ते व्यवस्थित लक्षपूर्वक घ्यायचा. तर मला हेच तुम्हाला सांगायचं होतं. सो हा व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा आणि लाईक करा. सो मी हा व्हिडिओ इथेच एंड करते आणि.